दुंदरे येथील विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या पाठपुराव्याला यश. मावळ मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या शुभहस्ते भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे शिवसेनाचे युवा नेते रुपेश ठोंबरे, रामदास शेवाळे, सुनील गवारी व अधिक मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी सांगितले.
तालुक्यातील दुंदरे गावाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या माध्यमातून मी आज या ठिकाणी आलो. गावचे सरपंच सुभाष भोपी, शिवसेनेचे माझे सहकारी जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपण पाहिलं असेल तर ग्रामीण भागामध्ये राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी सुविधा पुरवणं, त्याचबरोबर जनआरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील काम करणं, या दृष्टिकोनातून राज्य सरकार आणि केंद्र सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये निवडणुकीच्या पूर्वला या गावच्या पाण्याच्या संदर्भामध्ये बंधारा बांधण्याच्या संदर्भामध्ये ग्रामस्थांनी मागणी केली होती, त्यानुसार त्या बंधाऱ्याचा लोकार्पण सोहळा देखील होतो. राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये बंधारे असतील किंवा चारी असतील या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम केलं जातं, त्यातून गाळ देखील काढला जातो. जलजीवन मिशनच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये पुरवल्या जातात आणि त्याचाच एक भाग म्हणून या परिसरामध्ये देखील पाण्याची व्यवस्था व्हावी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय. ग्रामीण भागामध्ये शाळांची व्यवस्था खूप हलाखीची आहे आणि त्या दृष्टिकोनातून दुंदरे ग्रुप ग्रामपंचायतीला दोन गावामध्ये आपण शाळेचं संकुल बांधून देण्याच्या संदर्भामध्ये, अंगणवाडी बांधून देण्याच्या संदर्भामध्ये आज भूमिपूजन होतं आहे. या अंगणवाडी भविष्यामध्ये त्या भागातील लहान मुलांना नक्कीच उपयोगी पडतील आणि अशाच पद्धतीने मला आज सरपंचांनी या ग्रामपंचायतीमध्ये घंटागाडीची मागणी केली, अंतर्गत रस्त्याच्या अनेक ठिकाणच्या मागण्या केलेल्या आहेत. भविष्यामध्ये आम्ही सगळे कॉर्डिनेशन ठेवून ही कामं करू. शेवट ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे कोणी कोणत्या विचाराचे राहू द्या, कोणत्या पक्षाच्या विचाराचे राहू द्या, लोकउपयोगी काम करतात, लोकांसाठी काम करतात आणि म्हणून त्यांना सगळं प्रकारचे सहकार्य करण्याची भूमिका एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सातत्यानं ठेवतोय आणि भविष्यात देखील ठेवेल. ज्या ज्या अडचणी असतील, आता आपण उल्लेख केला ॲम्ब्युलन्सची अडचण असेल किंवा अन्य काही अडचणी असतील तर त्या भविष्यामध्ये मार्गी लावण्याचं काम करू.
ग्रामपंचायत दुंदरे या पाच गावच्या हद्दीमध्ये शिवणसई शिवणसई या आदिवासी वाडी किंवा आदिवासींचा गाव आहे, आगरी समाजाचा आहे, आदिवासी आणि बौद्ध थोडे आहे आणि मराठा समाज. या याच्यामध्ये अंगणवाडी एक होती आणि ती अतिशय खराब झाली होती, म्हणजे दुरवस्था झाली आणि त्यांची वारंवार मागणी होती. तशी आम्ही खासदार साहेब आणि रामदास शेवाळे साहेब यांना विनंती केली, त्याच्या त्यांच्या त्या शेष फंडातून त्याही त्या अंगणवाडीचं काम काढलं. गेल्या वर्षी काढलं होतं, त्याच्याकरता पाच लाख रुपये होते, अंदाज ते अजून सहा लाख रुपये टाकले, असे करून अकरा लाख रुपये मंजूर झाले कुठं त्या अंगणवाडीला. आणि तसेच आमचा पारा दुंद्रापाडा, दुंद्रापाड्याच्या गावाला सुद्धा अंगणवाडीचा परिस्थिती बिकट होती, तिथंसुद्धा अंगणवाडी तेच सेम अकरा लाख रुपये तिथं टाकले, ते केले. आणि दुसरी एक आनंदाची आणि ही बातमी असं वाटतं, खासदार साहेब रामदास शेवाळे किंवा बिंदासभाई यांच्या नेतृत्वाखाली आज रोजीला का जे आज बंधारा आपण बघितला तो बंधारा पाच गावाला पाण्याचा प्रश्न जिवंत सुटला. कारण पाचही गावच्या स्कीम तिथं आहेत आणि तिथून पाणी पाच गावला येतं. आता किती पाणी पाच गावांनी पिला किंवा वापरला तरी काही प्रश्न येणार नाही, कारण आजच्या घडीला तिथं जवळजवळ पाच सहा फूट पाणी, सात फूट पाणी आहे. आणि त्याचे हे साहेब इंजिनियर इंजिनियर साहेब यांचा प्रयत्न आहे. हे कॉन्ट्रॅक्टर कुठे आहेत? हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, कॉन्ट्रॅक्टरांचा पण प्रयत्न आहे. तसे आमचे विश्वास पाटील की शांताराम पाटील हे आमचे सदस्य किंवा दीपक पाटील या बॉडीचा आमच्यावर साईट आहे, तेही केलं. आणि आमचे ग्रामसेवक आता झालेत, पण त्यांचं कार्य आणि पत्रव्यवहार करण्याची पद्धत ती मला शिकायला भेटली. मला वाटत मी शहाणा आहे, पण मला शहाणा नाही, ते सुद्धा पत्रव्यवहारात हुशार आहे. आणि एवढं एवढं बोलून एवढं सांगू इच्छितो का आज रोजीला कामांचा बारणे साहेब आल्यामुळं आम्हाला बाकी ऊर्जा, आता आंबोलत झाली, घंटागाडीचा प्रश्न यांनी विचारला, तो सुद्धा प्रश्न सुटेल शंभर टक्के अशी आम्हाला गॅरंटी वाटते. आणि केंद्रात ज्या निधी पडू नयेत, कारण काही अल्पसंख्येच्या निधी आता अलिबागला दोनशे कोटी रुपये परत गेले, कारण परत गेले असे हे परत जाण्याऐवजी खेडोपाड्यामध्ये जर कामं झाली तर ते चांगलं होईल आणि ते बारणे साहेबांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच करू. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परंतु.